तर नमस्कार पब्लिक, आता आपण पोहोचलेलो आहे आपल्याला पाहिजे त्या पॉईंटला, पण आपण गाडी अलीकडेच पार्किंग केलेली आहे कारण पुढे जास्त गर्दी आहे. त्याच्यामुळे आता आपण चालत चाललोय. थोड्याच वेळात आपण आपल्या स्पॉटला पोहोचणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
थोड्याच वेळात आम्ही पोचलो आमच्या पॉईंटला. काय हो ही गर्दी, एवढी गर्दी झालेली की लोक घरावरनं बघालतीत. लाइटिंग शोमध्ये एक नंबर अशी दहीहंडी अडकवलेली वरती. ऑपरेटर पण काय एकदम दणक्यात गाणी वाजवालता.
अंबर सा लगता है मेरा सागर.
इकडं लावणी पण चालू होती. सगळं पब्लिक पण इकडं खुळवून नाचालतं. पब्लिक एवढं होतं की उभारायला जागा नव्हती, म्हणून लोक जागा मिळतील तिथं उभारालतीत. ही तर बघा क्रेनवर उभारल्यात. भारताने जे ऑपरेशन सिंदूर केलेलं त्याची आठवण करून देण्यासाठी हे एक गाणं सुद्धा होतं.
ट्रेबल और बेस का सीधा चलूं या चलूं ढाई ढाई चाल मैं, खेल मेरा होगा ये देख लंबी रेस का. मिट्टी का कर्ज है मैं मर के भी चुकाऊंगा, तुझे मिट्टी कर दूंगा या फिर मिट्टी में मिल जाऊंगा. जो भी कहा था मैं वो करके दिखाऊंगा, इंडिया से हूँ खाली हाथ नहीं जाऊंगा. मैं जम के पकड़ झाड़ दूंगा, तो मैं उखाड़ दूंगा, जहां से तू आया है ना वहीं तुझे गाड़ दूंगा. तेरी जमीन पे आज तुझे ही पछाड़ दूंगा. हमने कहा है तुम भी कहो, हमने कहा है जो तुम भी कहो.
आओ हम मिलजुल के बोले अब तो यारा, अपना जहां है सबसे प्यारा.
या दिदीने तर बघा कसले एक्सप्रेशन हार्ड दिल्यात.
सोन्याच्या चाळीत चांदीच्या जाळीत फडफड्या जीवाची साहेबा.
मग काय, आपण ज्यासाठी गेलेलो आली की होती वेळ. झालं की थर लावाय चालू. सलामी आधीच देऊन झालेली, आता फक्त फोडायची होती ती म्हणजे दहीहंडी. वाटलेलं पहिल्याच प्रयत्नात फोडतील, खरं पहिल्या प्रयत्नात काय फुटली नाही.
नंतर सुरू झाला दुसरा प्रयत्न. दुसरा प्रयत्न तर एकदम खतरनाक होता. आता तुम्ही एवढा व्हिडिओ बघितला म्हणल्यावर शेवट पण बघूनच जावा, एकदम हार्ड आहे.
सुन्या, सुन्या व्यवस्थित आहे सुन्या. चला तीन वाले व्यवस्थित. दिगू एस के चल सुन्या, साजा लय वेळ लावालाईस, व्यवस्थित राहायचं आहे. बरोबर आहे बॉट, बरोबर आहे बॉट. चल चल निवांत, गडबड करू नको. उत्कर्ष, उत्कर्ष शिस्तात. सुन्या थांब, उत्कर्ष शिस्तात. सुन्या थांब, उत्कर्ष शिस्तात. हा व्यवस्थित उठायचं साजिद, थांब. हा व्यवस्थित उठ, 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 बरोबर आहे. चल सुन्या, सुन्या चल. ए दोन वाली ताईट, तीन वाली ताईट सगळी गेल्यात. सुन्या पण गेलाय. उत्कर्ष उठा लागलाय. दिगू एस के सुन्या जाऊन बसलाय. उत्कर्ष उठायला लागलाय, उठलाय.
दहीहंडी फोडल्यावर काय हो, सगळा जल्लोषच की.
सुन्या उठलाय. यश दहीहंडीला धर, दहीहंडीला धर. सुन्या उठ, सुन्या उठ, तू निवांत उठ. यश हातात व्यवस्थित फोड बा, फोड, हा फोड. शिस्तात ए, उतरायचा सुन्या, सुन्या उतरायचा सुन्या.
सगळा जल्लोष बघून आम्ही चाललो घरला. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या भावाला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.